आज आपल्या सगळ्यांना आनंद होतोय, विद्या विकास मंदिर राजुरीच्या तीन विद्यार्थी मुंबई पोलीसमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. त्यामध्ये आहे वैष्णवी आवटी, प्रतीक्षा घावटे आणि श्रुतिका सरोदे. अत्यंत गुणी मुली आहेत. विशेष म्हणजे यामध्ये दोघी चालक म्हणून सुद्धा सिलेक्ट झालेले आहेत. अलीकडच्या काळामध्ये मुली कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत हे दिसतंय. चालक म्हणजे ह्या गाड्या सुद्धा, फोर व्हीलर गाड्या ज्या आहेत पोलिसांच्या, त्या सुद्धा चालवणार आहेत. अलीकडं अं, पोलीस दलामध्ये जाणं सुद्धा अत्यंत अवघड होतं आहे. या तिघींनी खूप मेहनत घेतलेली आहे. पूर्वी एखाद्या वर्षाच्या सरावामध्ये किंवा तयारीमध्ये सहज नंबर लागून जायचा. ह्या बऱ्याच दिवस तयारी करत आहेत. अं, त्यांना धन्यवाद देतो. त्यांचा आत्ताच आपण सत्कार केलाय आणि जरा मुलाखत घेतोय. प्रत्यक्ष नावच सांगा प्रत्येकीने.
मी वैष्णवी तानाजी आवटी. मी विद्या विकास मंदिरमध्ये पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथून पुढं बारावी झाल्यानंतर मी अकॅडमी जॉईन केली. अकॅडमीमध्ये चांगला अभ्यास करून मी आज मुंबई पोलीसमध्ये, जिल्हा पोलीसमध्ये निवड झालेली आहे. मला मुलांना एवढं सांगायचं आहे की फक्त आपली जिद्द, मेहनत, चिकाटी असेल तर आपण स सगळ्यामध्ये यशस्वी होऊ शकतो.
माझे नाव घावटे प्रतीक्षा भाऊ. मी मी या विद्यालयामध्ये पाचवी ते दहावीपर्यंत प्र शिक्षण पूर्ण केले असून बारावी, अकरावी आणि बारावी आ म्हणजे आळे कॉलेजमध्ये बारावीनंतर मी भाग्यविधाता करिअर अकॅडमी आळेफाटा या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केले आणि या यावर्षी माझं मुंबई जिल्हा पोलीस म्हणून आणि मुंबई चालक पोलीस व मुंबई कारागृह पोलीस या तिन्ही ठिकाणी माझं सिलेक्शन झालेलं आहे. मी विद्यार्थ्यांना एकच सांगेल की जिद्द जिद्द चिकाटी आणि मेहनत हे जर असेल तर आपण यशस्वी होऊ शकतो शकतो आणि आपल्या महाविद्यालयाचं असंच नाव मोठं करत राहा, बाकी काही नाही.
मग तू एकाच वेळेस चालक, पोलीस आणि कारागृह येते, मग तुला याच्यामध्ये चॉईस आहे का?
कारागृह तिन्ही ठिकाणी. हां.
म्हणजे तुला जे वाटेल ते पद तू निवडू शकते.
हं, हं.
मी श्रुतिका एकनाथ सरोदे. मी इयत्ता दहावीला दोन हजार अठरामध्ये या विद्या विकास मंदिर राजूर या विद्यालयात होते. माझी अकरावी आणि बारावी ह्याच महाविद्यालयात ठिका या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर मी अकॅडमी जॉईन केली, भाग्यविधाता करिअर अकॅडमी. आपल्याच विद्यालयातले अजित सुपेकर सर यांचे भाऊ आम्हाला प्रशिक्षक म्हणून होते. आणि मी मुलांना एवढं सांगेल की आपलं सातत्य, चिकाटी कायम धरून ठेवा आणि आपल्या महाविद्यालयाचं नाव मोठं करा. दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये माझी मुंबई जिल्हा पोलीस आणि मुंबई चालक यासाठी निवड झाली आहे.
या तिघींच्याही बाबतीमध्ये असं आहे की सगळ्यांचेच पालक जे आहेत शेतकरी वर्गातले आहेत आणि त्यांनी जायला परवानगी दिली. आम्ही धन्यवाद देतो आणि विद्यालयाच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी श्रुतिका एकनाथ सरोदे, राजुरीमध्ये विद्या विकास मंदिर माझे पाचवी ते बारावीपर्यंत माझं शिक्षण इथं कंप्लीट झालं. त्याच्यानंतर ना मी भाग्यविधाता करिअर अकॅडमी आळेफाटा इथे ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यानंतर दोन तीन वर्ष माझी गेली अकॅडमीमध्ये. त्याच्यानंतर ना आमचं ग्राउंड वगैरे, ग्राउंडला पण पाऊस पाणी काहीच नाही, आपलं करायचं, आपल्याला हे करायचं आपण तेच करायचं, काही कसला विचारच नाही करायचा, मला इकडं तिकडं काहीच नाही, आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण करायचं. आणि त्याच्यामध्ये आमचं मेरिट लागलं, नाव आलं माझं, त्याच्यामध्ये माझे मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई चालक यामध्ये माझी निवड झाली. आणि आपल्यामध्ये चिकाटी आणि सातत्य पाहिजे. कोणतीही गोष्ट केली ना आपण तेच, आपण म्हणतो मी एकदा अभ्यास केला, पण एकदा केला म्हणजे नाही, आपण परत परत तोच अभ्यास केला ना त्याच्यामधून आपल्याला काही काही नवीन नवीन भेटत राहतं. त्याच्यामुळे आपल्याला जे करा ते तुम्ही मनापासून आणि चिकाटीने करा, बाकी काही नाही. आपल्या विद्यालयाचं नाव मोठं करा, आईवडिलांचं नाव मोठं करा. धन्यवाद.
करतो की बरेच मुलं हे वय असं थोडंसं टार्गेटपणा करायचं, थोडंसं इतरांपेक्षा वेगळं वागायचं, पण बऱ्याच वेळा हेच वय असतं की कधी कुठेतरी वेगळ्या ध्येयाकडे जायचं. तर त्यांनी ती ध्येय निवडलं, त्याच्यामध्ये त्यांची निवड झाली. आपण थोडासा वेगळा विचार करा, कारण आता जर विचार जर केला नाही नंतर आपल्याला पस्ताव येतो. आणि खरंच मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं, मी स्वतः भूगोल शिकवतो, मुलींचं प्रमाण प्रचंड कमी झालेलं आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा मुलांना मुलगी लग्नाला मिळत नाही. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काल सर आपण जर बघितलं असेल तर काल ज्या वेगळ्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये मुलीच पुढे असतात. सर पण म्हटले की मुलं कुठे जातात नेमकं, गट सर होते आपल्याकडे, तर थोडंसं मुलांनी या दृष्टिकोनातून जास्त विचार करा. तर सर्वांना एकदा पुन्हा धन्यवाद देतो, तुम्ही सर्वांनी मुलींचं ऐकून घेतलं. आपण सर्वजण त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ आणि यानंतर मान्य जी के सर.
आपल्या शाळेच्या तीनही माजी विद्यार्थी जे आहेत त्या पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे आणि त्यांचा सत्कार आपण खाली केला होता. खरं तर कमी वेळेमध्ये तो अरेंज केलेला होता आणि प्रशिक्षण चालू आहे आपल्याकडे. एकशे सत्तर शिक्षक तिथं प्रशिक्षण घेत आहेत, त्यांना डिस्टर्ब नको म्हणून तो कार्यक्रम कमी वेळेमध्ये घ्यायचा असल्यामुळे तुम्हाला बोलवलं नाही. पण खऱ्या अर्थाने तुमच्याच वयोगटासाठी हे मार्गदर्शन गरजेचं आहे. मग प्रत्यक्षच त्या विद्यार्थिनींना या ठिकाणी आणू म्हणून मी या ठिकाणी त्यांना बोलवलं आपण विद्यालयाने, आणि त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे त्या इथं बोललेले आहेत. विशेष म्हणजे यामध्ये दोघी जणी जे आहेत त्या चालक म्हणून झालेले आहेत. त्या तिघही मुली शेतकरी कुटुंबातल्या आहेत आणि चालक म्हणून सिलेक्ट झाल्या, त्याचा अर्थ त्यांना फोर व्हीलर गाडी चालवता येते, त्यांच्याकडे लायसन आहे. मग मुलं कुठं कमी पडतात. आता मुलींनी जर चालक म्हणून पण त्यात जर राहायला लागल्या तर गड्यांना तुमचं अवघड आहे. आता राई सरांनी सांगितल्याप्रमाणे थोडक्यात काय होतंय की तुमचा स्ट्रगल जास्त वाढणार आहे, स्पर्धा जास्त वाढणार आहे. पोलीसमध्ये आम्ही आमच्या लहानपणी पाहायचं, मला वाटतं आर आर आबा गृहमंत्री झाले आणि तेव्हापासून महिला कॉन्स्टेबल त्यांनी नियुक्त करायला लागल्या. त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब संरक्षण मंत्री झाले आणि त्यांनी मिलिटरीमध्ये महिलांची स्वतंत्र शाखा काढली आणि मग आता सगळ्याच क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या बरोबरीने उतरत आहेत आणि त्यांच्यातलं संयम, सातत्य, चिकाटी हे गुण पुरुषांच्या पेक्षा जास्त असल्यामुळं अर्थातच त्या पुढे जातात. सांगितलं की सातत्य जे आहे तेच महत्वाचं आहे. त्यांच्याकडे सातत्य, चिकाटी, परिश्रम हे सगळे गुण असल्यामुळे त्या सिलेक्ट झाल्या. आपणही व्हावं, तुम्ही व्हाल या अपेक्षा. धन्यवाद.